नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिलीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण इंग्लिश लेटर्समधले पुढचे अक्षरं बघणार आहोत, जे आहेत unit two point five fun with sounds. Sounds म्हणजे आवाज. कशाचे आवाज? अक्षरांचे. तर कोणत्या अक्षरांचे आवाज आज आपण शिकणार आहोत आणि ते अक्षरं कसे लिहायचे याबद्दल आपण या पाठामध्ये माहिती पाहणार आहोत. बघा, लुक, लिसन अँड रिपीट. बघा, ऐका आणि परत म्हणा. ठीक आहे, चला सुरू करूयात. बघा, या ठिकाणी अक्षर आहेत, चित्र दिलेले आहेत आणि ते चित्राचे नाव आहेत. बघा, हॅट म्हणा, हॅट. त्यानंतर हट म्हणा, हट. नंतर हेन, काय आहे? हेन. त्यानंतर आहे हिल, काय आहे? हिल. आता एक लक्षात घ्या, प्रत्येक अक्षराच्या शब्दाच्या सुरुवातीचं अक्षर बघा सारखं आहे, ते अक्षर आहे एच. काय आहे? एच. आणि या अक्षराचा आवाज आहे ह. काय आहे? ह. म्हणा ह. बघा, ह हॅट, ह हट, ह हेन, ह हिल. अशा पद्धतीने आपण वाचायचं. एच, एचचा आवाज ह. आवाज म्हणजेच काय? साऊंड. बघा, पुढचं अक्षर आहे, आता आधी चित्र बघूयात. लॅम्प, काय आहे? लॅम्प. त्यानंतर आहे लॉयन, काय आहे? लॉयन. नंतर आहे लॉक, लॉक. आणि नंतर आहे लेमन, काय आहे? लेमन. आता इथे सुद्धा बघा, प्रत्येक अक्षराच्या सुरुवातीचं जे अक्षर आहे ते अक्षर समान आहे, सारखं आहे आणि ते आहे यल. काय आहे? यल. आणि यलचा आवाज आहे ल. काय आहे? ल. बघा, ल लॅम्प, ल लॉयन, ल लॉक आणि ल लेमन. अशा पद्धतीनं यल, यलचा आवाज आहे ल. पुढचं बघा, आता पहा, इंजेक्शन, काय आहे? इंजेक्शन. त्यानंतर आहे इग्लू, काय आहे? इग्लू. त्यानंतर आहे इन्सेक्ट, काय आहे? इन्सेक्ट. त्यानंतर आहे इंकपॉट, काय आहे? इंकपॉट. आता या प्रत्येक अक्षराच्या सुरुवातीचं अक्षर आहे ई, काय आहे? ई. मग या इंग्रजी अल्फाबेटला किंवा लेटरला काय म्हणतात? आय. आणि आयचा आवाज आहे ई. काय आहे? ई. बघा, E injection, E igloo, E insect आणि ई इंकपॉट. म्हणा आय, आयचा आवाज ई. इंग्रजी वाचताना आपल्याला आवाज जास्त महत्त्वाचे आहे, त्या अक्षराचं नाव महत्त्वाचं नाही. पुढे बघा, रॅट काय आहे? रॅट. त्यानंतर रुलर काय आहे? रुलर. त्यानंतर पहा रिंग काय आहे? रिंग. त्यानंतर रोज काय आहे? रोज. या चारही चित्रांच्या सुरुवातीचा आवाज आहे र. काय आहे? र. मग हे जे अक्षर आहे याला म्हणतात आर. याचं नाव काय आहे? आर. आणि याचा आवाज आहे र. काय आहे? र. त्यानंतर पुढील अक्षर आहे बघा सोप. काय आहे? सोप. त्यानंतर सोफा, सोफा. त्यानंतर सॉक्स, सॉक्स. त्यानंतर सन. काय आहे? सन. आता या चारही चित्रांच्या नावाच्या सुरुवातीचं अक्षर आहे स. काय आहे? स. आणि हे जे अक्षर आपल्याला दिसते याचं नाव आहे यस. काय आहे? यस. आणि त्याचा आवाज आहे स. काय आहे? स. अशा पद्धतीनं हे पाच अक्षर बघा. पहिलं एच, एचचा आवाज ह, एल, एलचा आवाज ल, आय, आयचा आवाज ई, आर, आरचा आवाज र आणि एस, एसचा आवाज स. अशा पद्धतीने हे पाच मुळाक्षर आहेत. आता आपण हे कसे लिहायचे त्याबद्दल माहिती पाहूया. बघा, trace the letters with your finger or pencil. म्हणजे तुमच्या बोटानं असं ट्रेस म्हणजे गिरवा किंवा पेन्सिलनं गिरवायचं. बघा एच कसं गिरवायचं, अगोदर एक पहा, अगोदर एक उभी रेष मारायची आणि अर्ध्यामधून असं खाली यायचं. झालं एच. काय झालं? एच. त्यानंतर पुढे बघा एल कसं काढायचं, अतिशय सोपं, एक उभी रेष मारायची, झालं एल. I कसं काढायचं, मधल्या दोन रेषांमध्ये उभी रेष आणि पूर्णविराम द्यायचा. त्यानंतर बघा आर कसं काढायचं, असं खाली यायचं, उजवीकडे वर जायचं. आणि एस कसं काढायचं, वरून सी आणि परत त्याला इकडे फिरवायचं. ठीक आहे. त्यानंतर पहा, make words, read them aloud and write. Make words म्हणजे शब्द बनवा. बघा आता आपल्याला इथं मध्ये दिलेले आय आणि टी. मग पहिला शब्द बनला ब ई ट, बीट. आपण दुसरा शब्द बनवू बघा एच वरचा. ठीक आहे, पहा ह ई ट हिट. काय बनला शब्द? हिट. त्यानंतर ल ई ट लीट. बघा, ल ई ट लीट, वाचा लीट. त्यानंतर स ई ट सीट. बघा, स ई ट सीट. त्यानंतर प ई ट पीठ. बघा, प ई ट पीठ. त्यानंतर फ ई ट फीट. बघा, फ ई ट फीट. आता यामधील काही अक्षर आपण अगोदर शिकलेले आहोत, जसं की आपण बी शिकलेलो आहोत, एफ शिकलेलो आहोत, पी शिकलेलो आहोत, है ना, एस शिकलेलो आहोत, एस आणि एच एल आज शिकलो आपण. त्यानंतर बघा पुढं आय आणि पी, जेव्हा असे दोन अक्षर असतात त्याला आपण वर्ड फॅमिली म्हणतो, त्या शब्दांचा परिवार. आता इप वरून बघा, स ई प सिप. पहा, हां आपण प घेऊ, प ई प पिप. बघा, प ई प पिप, वाचा पिप. त्यानंतर ल ई प लिप. बघा, ल ई प लिप. त्यानंतर न ई प नीप. बघा, न ई प नीप. नंतर ट ई प टीप. बघा, ट ई प टीप. आणि नंतर ह ई प हिप. बघा, ह ई प हिप. तर अशा पद्धतीने आपण आज पाच मुळाक्षरे शिकलो, ज्यामध्ये एच, एल, आर, एस आणि आय आहेत आणि त्यांचे आवाज. एचचा आवाज ह, एलचा आवाज ल, आरचा आवाज र, एसचा आवाज स, आयचा आवाज ई. अशा पद्धतीनं पाठ करायचे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पाठवा. Thank you.